रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच नगर इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक चार मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज कांद्यावरील निर्यात बंदी ही शासनाने काही अटीसह उठवलेली आहे. तर पाहूयात आज बाजारभावामध्ये नेमके काय बदल हे नाशिक जिल्ह्यामध्ये झाले, नगर तसेच इंदोर मंडी येथे झाले. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे एक हजार सातशे पंच्याहत्तर वाहनांची आवक आज आली होती. पिंपळगाव बसवंत येथे सरासरी कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार तीनशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे कांदे विकले. तर लासलगाव येथे आज सरासरी कांदा दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथील खाजगी कांदा खरेदी केंद्रावर आज स्टॉक क्वालिटी कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लोडिंग क्वालिटी कांदे एक हजार नऊशे पन्नास ते दोन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर विंचूर येथे आज पाचशे चाळीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार चारशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी आज सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत, सॉरी एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज गोल्टी सरासरी विकली. तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत गोल्टीला आज चांदवड येथे बाजार निघाले. येवला येथे सहा हजार क्विंटलची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथे आज सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. तर मीडियम कांदा एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडचोपडा पाचशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदोर मंडी येथे आज ॲव्हरेज मोठे साईज कांदे एक हजार चारशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर काही लॉट एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा एक हजार ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सहाशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.